श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर काल मी कम्युनिटीला जी पोस्ट टाकली होती की सकाळ संध्याकाळ फक्त आणि फक्त उपाय आणि सेवेचा व्हिडिओ येईल आणि रात्री नऊ वाजता आपल्याकडे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याचा व्हिडिओ येईल, तर शंभर टक्के वोटिंग हो म्हणून आलं की तुम्ही त्याचे व्हिडिओ सेपरेट करा. तर आजपासून ज्यांना माझ्याकडून धार्मिक वस्तू किंवा काही वेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत, ब्युटी प्रोडक्ट्स असू दे किंवा यंत्र वगैरे भरपूर काही आहे आपल्याकडं, ते घ्यायचं असेल त्यांनी रात्री नऊचा व्हिडिओ झोपताना बघायला विसरू नका. झोपताना म्हणजे अर्थातच रात्री सगळं काम उरकल्यावर आणि त्यानंतर ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी मी त्या न ह्यालाच मी नंबर वगैरे देणार आहे. आजपासून आपल्या या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारच्या वस्तू दाखवण्यात येणार नाहीत, त्याचा व्हिडिओ सेपरेट रात्री नऊला दररोज येईल. दररोज मी काही ना काही तुम्हाला दाखवणार आहे. ज्यांना हवं ते घेऊ शकतात, ज्यांना नको ते नाही घेऊ शकतात. म्हणजे कसं होतंय, व्हिडिओ उपाय सेवा राहत आहेत बाजूला आणि फक्त प्रोडक्टच दाखवले जात आहेत. मग ज्यांना ते घ्यायचे नाहीयेत ते माझे व्हिडिओ कमी बघायला लागले. हा परिणाम नको व्हायला आणि मला तुमचं सगळ्यांचं प्रेम हवं आहे, साथ हवं आहे. आपल्या नेहमीप्रमाणेच व्ह्यू भरपूर आले पाहिजेत, सगळ्यांपर्यंत उपाय पोचले पाहिजेत, सगळ्यांपर्यंत सेवा पोचल्या पाहिजेत, ही जास्त करून माझी धडपड आहे. आणि नंतर प्रोडक्टला मी म्हणजे हे करते की काय म्हणतात त्याला त्याला मी मोठेपणा देते की नंतर प्रोडक्ट, आधी आपल्या सेवा आणि उपाय. तर चला आज मी तुम्हाला असा एक एंजल नंबर देणार आहे जो तुमची सगळी कामे पूर्ण करू शकतो. एंजल नंबर्स हे इतके काम करतात की माझा तर हात बघा कायम भरलेला असतो, याच्या आत सुद्धा आहेत नंबर, पण मी एवढेच दाखवते तुम्हाला. एंजल नंबर आपली बरीचशी कामे पूर्ण करतो, मात्र ती करण्याची आपल्या अंगात जिद्द हवी आणि आपल्या अंगामध्ये तेवढं काम करण्याची ताकद हवी आणि इच्छाशक्ती हवी की हो मी हे करणारच आहे, नव्हे मी हे केलेलं आहे आणि thank you universe. म्हणजे मला नोकरी मिळणार आहे, मला मिळेल का असं आपल्याला बोलायचं नाहीये. तर उदाहरण दिलं मी एक नोकरी आहे, मला नोकरी मिळाली आहे, thank you universe, thank you universe असं तुम्ही दिवसातून जेव्हा पन्नास शंभर वेळा म्हणाल तेव्हा युनिव्हर्सपर्यंत तो निरोप नक्की पोचतो आणि त्याच्या शंभर पटीने तुमच्याकडे ती गोष्ट येते. मग ती पैसा असू दे, तुमच्या इच्छा असू दे, रिलेशनशिप असू दे किंवा कोणतीही गोष्ट असू दे, ती तुमच्यापर्यंत आल्याशिवाय राहत नाही. तर आजचा जो नंबर आहे तो एंजल नंबर आहे सातशे एक्क्याऐंशी सेवन एट वन.
सेवन एट वन हा नंबर तुम्ही मनी नंबर सोबत लिहायचा आहे. आता तुम्ही म्हणाल कोणता मनी नंबर, तर ट्वेंटी फोर जो मी दिलेला आहे, जो शुक्र पर्वताच्या जागेवर लिहायचा आहे. शुक्र पर्वताच्या जागेवर चोवीस नंबर आपल्याला लिहायचा आहे आणि त्याच्या खाली ही गोष्ट पूर्ण व्हावी म्हणून सातशे एक्क्याऐंशी म्हणजे सेवन एट वन नंबर तुम्हाला लिहायचा आहे. हा नंबर तुम्हाला ग्रीन किंवा ब्ल्यू पेननी लिहायचा आहे, ब्लॅक किंवा रेड पेन चालणार नाही. विचारू नका उगाचच की रेड चालेल का ब्लॅक चालेल का, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की ग्रीन किंवा ब्ल्यू पेननी तुम्हाला हा नंबर लिहायचा आहे. नुसता नंबर लिहून चालेल का, तर नाही. समजा तुम्ही विद्यार्थी असाल तर तेवढा जीव तोडून अभ्यास केला पाहिजे. समजा तुम्ही नोकरीवर असाल तर प्रमोशन मिळण्यासाठी तुम्हाला तेवढे प्रयत्न केले पाहिजेत. जर तुम्ही रिलेशनमध्ये असाल तर ते रिलेशन टिकण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केले पाहिजेत. जर तुमचे लग्न जमत नसेल तर स्थळं पाहण्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित त्याच्या मागे लागलं पाहिजे. म्हणजे कोणत्याही कामाच्या जिद्दीने मागे लागाल तेव्हा ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवाय हे एंजल नंबरला अगदी तुम्हाला लिहायला वेळ नसेल ना, मनात म्हणा seven eight one seven eight one seven eight one seven eight one सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी माझे हे काम पूर्ण झालं आहे, thank you universe. बघा करून करून बघा, माझे कुठलेही उपाय फेल जाणारे नसतात, मात्र त्यात सातत्य हवं. आज तुम्ही केलं ताई, उद्या तुम्ही म्हणाल काहीच नाही मिळालं, असं नाही हो चालणार. कुबेर कार्डाबद्दल सुद्धा एकच कमेंट आला आजपर्यंत मला की त्याचं काही काम नाही झालं. तेव्हा त्यांना मी विचारलं ते हातात घेऊन इच्छा बोलता का, त्याच्यावरचे नंबर बोलता का, तेव्हा त्या नाही म्हणाल्या. असं कसं चालेल, कोणताही एक कागद तुम्ही नुसता खिशात ठेवून काम होईल का, तर नाही. त्याच्यावरचे एंजल नंबर मंत्र तुम्हाला वाचले पाहिजेत. उजव्या हातामध्ये ते जे कार्ड आहे कुबेर कार्ड, ते घेऊन तुमच्या इच्छा रोज पॉझिटिव्हली तुम्हाला बोलल्या पाहिजेत. एंजल नंबर सुद्धा सातशे एक्क्याऐंशी मनामध्ये चांट केला पाहिजे. जसं आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो तसे या एंजल नंबर सुद्धा मनात तुम्हाला म्हणून त्याच्यासोबत तुमची इच्छा झालेली आहे, पूर्ण झालेली आहे असं बोलायचं आहे. आता कशा कशासाठी हा नंबर तुम्ही यूज करू शकता, तर कमी वेळात तुम्हाला जास्त फायदा हवा आहे, स्टुडंट आहात तर अभ्यासात फोकस होण्यासाठी वापरू शकता. पेंडिंग कामे म्हणजे अडकलेली कामे जी तुमची खूप रखडली आहेत, ती होतच नाहीयेत, त्या कामांसाठी हा नंबर वापरू शकता. कोणत्याही कामाचा लवकर रिझल्ट तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी हा नंबर तुम्ही वापरू शकता. संकटे, टेन्शन प्रो यासाठी प्रोटेक्शन म्हणून हा नंबर तुम्ही वापरू शकता. कोणाकडून तुम्हाला त्रास होत असेल तो तुम्हाला होऊ नये असं वाटत असेल तर हा नंबर तुम्ही वापरू शकता. अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी सुद्धा हा नंबर तुम्ही वापरू शकता. इच्छा तुमच्या पूर्णच होत नाहीयेत, प्रयत्न तर तुम्ही भरपूर करताय, शंभर टक्के स्वतःचे देताय, तरी काम होत नाहीये, अशा वेळेस तुम्ही हा नंबर वापरू शकता. कर्ज, ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी आहे, अशांसाठी हा नंबर तुम्ही वापरू शकता.
कर्मदोष म्हणजे आता या जन्मीचेच कर्म काहीतरी चुकला आहात तुम्ही आणि त्या दोषातून तुम्हाला मुक्ती हवी आहे किंवा गेल्या जन्मीच्या कर्मातून मुक्ती हवी आहे, चुकीचं काही वागला आहात असं जरी आहे, आपण फक्त आत्ताचं नाही तर आपल्या मागचे सात पिढ्यांचे हे घेऊन आपण येतो, पाप पुण्य घेऊन आपला हा मानव जन्म येतो, त्यामुळं ते कर्म सुद्धा नष्ट होण्याचं गरजेचं असतं. त्यासाठी हा नंबर तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुमचा ओरा क्लीन राहण्यासाठी म्हणजे तुमच्या आजूबाजूला सतत पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी हा नंबर तुम्ही वापरू शकता. खूप मोठ्या इच्छा तुमच्या पूर्ण होण्याकरता हा नंबर तुम्ही वापरू शकता. दुरावलेली व्यक्ती तुमच्या जवळ येण्यासाठी हा नंबर तुम्ही वापरू शकता. कोणाशी तरी तुमचं भांडण होऊन संबंध तुटले आहेत ते जोडण्यासाठी हा नंबर वापरू शकता. त्या व्यक्तीची बुद्धी बदलण्यास मदत होईल. चांगले निर्णय घ्यायला जर तुम्हाला भीती वाटत असेल, तुमच्यात कॉन्फिडन्सची कमी असेल तरी सुद्धा तुम्ही हा नंबर वापरू शकता. आता कॉन्फिडन्सची कमी कोणाच्यात असते? ऑन कॅमेरा काम करणे किंवा स्टुडंटला शिक्षकांसमोर जाणे किंवा तुम्ही ह्याला जात आहात, इंटरव्ह्यूला जात आहात, कॉन्फिडन्सची कमी आहे, अशा वेळेस या नंबरचं चॅन्टिंग तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी एकवीस वेळा म्हणा, त्याच्या पुढे इच्छा बोला आणि तुम्ही लगेचच ह्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे एंजल काम करेल तर निर्णय क्षमता तुमची वाढणार आहे, या ह्याच्यामुळे आत्मविश्वास वाढणार आहे, हेल्थ तुमची चांगली राहणार आहे आणि रिलेशनशिप सुधारणार आहे. बघा तुम्ही एक नंबर दहा फायदे तुम्हाला आहेत. हा नंबर आता हा तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे माझा उजवा हात दिसतो, हा डावा हात आहे. आता तुम्हाला असा दाखवला तर डावा दिसेल. डाव्या हातावर इथे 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 कुठेही हा नंबर हिरव्या किंवा निळ्या पेनाने दररोज न चुकता सातशे एक्क्याऐंशी नंबर लिहायचा आहे. जेव्हा तो पुसट होईल, पुसला जाईल, तेव्हा पुन्हा लिहायचा आहे. तुमच्याकडे थोडाफार वेळ असेल तर सातशे एक्क्याऐंशी माझं हे काम पूर्ण झालं आहे असं दररोज एकवीस वेळा एक डायरी करून त्यात तुम्हाला लिहायचं आहे. कोणत्याही कामामध्ये सातत्य हवं, जरी ती सेवा असेल किंवा उपाय असेल, सातत्यच नसेल तर कुठलंही काम होणार नाही. दोन दिवस कराल, सोडून द्याल. आणि एंजल नंबर हे काम असं आहे ज्याला पिरियड, सुतक कशाचंही बंधन नाही. दररोज तुम्ही हे करू शकता. त्रेचाळीस दिवस मोजून करून बघा, नाही फायदा झाला तर मला सांगा आणि त्याच्या पुढेही करतच राहा जर फायदा हवा असेल हवा असेल तर. तर लवकरच भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.